तर मित्रांनो, चौथ्या वावरातूनच आपल्याकडे इथे पाचव्या वावराकडे जाण्याचा हा मार्ग आहे. तर आपण आता पाचव्या वावराकडे जाऊया. हे वावर चौथ्या आणि तिसऱ्या आणि दुसऱ्या वावरापेक्षा सुद्धा मोठं आहे. आता जस्ट पाऊस पडून गेल्यामुळे ही जी वाट आहे या वाटेवरती फार गवत आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे जे पाचवं वावर आहे हे फार जुनं वावर आहे. हे माझ्या जन्माच्या अगोदरपासूनच आमच्या आजोबांनी हे वावर बनवलं होतं. तर हे सर्वात मोठं वावर आहे पाचवं. त्यानंतर सहावं आणि सातवं सुद्धा मी तुम्हाला दाखवणार, ते घराच्या इथलंच आहे, ते पण वडिलांनी जे सी बीद्वारे काढलेलं आहे. परंतु हे आमचं ओरिजिनल वावर आहे, हे आमच्या आजोबांकडून आम्हाला मिळालेलं आहे. आणि प्रथमतः हेच वावर होतं, बाकीचे जी वावरं आहेत ती तुम्हाला मी दाखवली, ती जे सी बीच्या साहाय्याने वडिलांनी काढलेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता हे जवळजवळ एक एकराचं वावर आहे आणि हे एल शेपमध्ये आहे. याची जी व्यापकता आहे आणि हे जे वावर आहे ते तुम्ही पाहू शकता, अ, खूप मोठं वावर आहे. आणि यामध्ये जो आम्ही भात लावलेला आहे तो अजूनही, कारण, अ, वरचे जे वावर आहे त्यांचीच कापणी करता करता बरेच दिवस गेलेले आहेत, परंतु याचीसुद्धा कापणी लवकरात लवकरच, अ, आईवडील करतील. तर यातला भात मी तुम्हाला दाखवतो, किती सुंदर असा भात आलेला आहे यामध्ये. अ, या घराच्या जवळच आपलं जे सहावं, सातवं आणि आठवं वावर आहे. तर, अ, या रस्त्यानेच आपण आता खाली जाऊया. तर, अ, हे जे आहे वावर आपलं, हे सातवं वावर आहे. यामध्ये सुद्धा भात शेती आम्ही करतो. तर, अ, भाताची कापणी काही दिवसापूर्वीच या शेतामध्ये झालेली आहे. त्यामुळे जे आपलं जे पाचवं शेत आहे तर ते शेत आपलं बाकी आहे. आणि ह्या वावराला लागूनच आपलं आठवं वावर आहे. तर मित्रांनो पाहू शकता हे घर आहे आणि घराच्या जवळच हे वावर आहे सातवं. आणि ह्या वावराला लागूनच हे आमचं आठवं वावर आहे. आणि इथूनच आपण जर पुढे गेलो तर मित्रांनो पाहू शकता हे आमचं नववं वावर आहे. त्यातला थोडा जो भाग आहे तो अजूनही कापून ठेवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल.
इथे पाहू शकता थोडासा भाग कापलेला आहे आणि हा अजूनही बाकी आहे. तर हे शेवटचं वावर आहे. तर समोरच तुम्हाला घर दिसतंय. तर ह्या घराच्या जवळच सातवं आणि आठवं आणि हे आपलं नववं जे वावर आहे ते घराच्या जवळच आहे. आणि वरती मी तुम्हाला दाखवलं तर ते आपलं दुसरं वावर आहे आणि इथेच पहिलं वावर आहे. आणि त्यानंतर आपलं चौथं आणि खाली दाखवलं मी ते पाचवं ते वावर आहे. तर मित्रांनो, मी सुरुवातीला जे घर दाखवलं त्या घरामध्ये सुरुवातीला आम्ही सगळेजण राहत होतो. दोन भाऊ आणि आमचे वडील असे सर्वजण आम्ही त्या घरामध्ये राहत होतो. परंतु कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही इकडे गावाला आलो त्यावेळेस आमचे जे मोठे काका आहे त्यांची जी ट्रीटमेंट होती ती फार वेगळी होती. त्यानंतर वडिलांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर मग शेतीची विभागणी झाली. आमच्या आजोबांकडे जवळजवळ दहा एकरचं क्षेत्र होतं. दोन्ही भाव जे आहेत मोठे आणि त्यानंतर मधले, त्या सर्वांना तीन तीन एकर हे वाट्याला आलेलं होतं. वडिलांचे म्हणजेच आमच्या आजोबांचे आमचे वडील फार लाडके होते, त्यामुळे त्यांना थोडंसं क्षेत्र वाढीव मिळालं होतं साडेतीन एकर. तर परंतु त्यातलं जे तुम्हाला मी दाखवलं एक एकरचं तेच शेत फक्त आमच्या वाट्याला होतं. परंतु बाकीचे हे जे वावरं आहेत हे वडिलांनी स्वतः स्वकष्टातून मेहनतीने ही वावरं काढलेले आहेत आणि ह्या वावरांमध्ये आता आम्ही विविध पिके घेतो. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या लोकांकडे सुद्धा शेती असेल तर माझी सर्वांना ही विनंती आहे की शेतही विकू नका.